ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी शरद पवारांसह अजित पवारांवर टीका केली आहे. शरद पवारांनी काढलेली मंडल यात्रा ओबीसींना अजिबात आवडलेली नाही. Sharad Pawar दुतोंडी वागत आहेत असं हाकेंनी म्हटलंय. तर Ajit Pawar जातीयवादी नेते आहेत अशी टीका हाकेंनी केली आहे.
आणि ही जी मंडल यात्रा काढली ना, खरं तर ही त्यांची भूमिका ओबीसींना अजिबात आवडलेली नाही, कारण ते दुतोंडी वागतायत. ज्या पद्धतीनं दोन तोंडी मांडूळ असं म्हणतात ना, तशा पद्धतीनं शरदचंद्रजी पवारांचं वर्तन आहे. त्यांनी त्यांची विश्वासार्हता गमावलेली आहे. विधानसभेला ओबीसी आपल्यापासून दूर गेला आहे हे शरदचंद्रजी पवारांसारख्या चाणाक्ष राजकारण्यानं ओळखलंय, म्हणून त्यांनी मंडल यात्रा कुठून काढली तर नागपूरवरून काढली. हे बघा, शरदचंद्रजी पवार असो किंवा अजितदादा पवार असो, अजितदादा पवारांवर मी वारंवार टीका करण्याचं कारण असं की अजितदादा पवार हे जातीयवादी नेते आहेत. महाज्योतीच्या संदर्भातला सामाजिक दुजाभाव मी महाराष्ट्राला वेळोवेळी सांगितलाय. काल परवा अजितदादा पवारांनी जाहीर सभेमध्ये एक स्टेटमेंट केलं की तुम्ही गोदड्या वाळत घालता, गरिबांबद्दल, दलितांबद्दल, भटक्यांबद्दल कशा पद्धतीनं बोलावं, गोदड्या आमच्या कंपाऊंडवर वाळत घालू नका म्हणणं म्हणजे हे असंवेदनशील पद्धतीपणाचं लक्षण आहे. आणि अजितदादा पवारांचं ज्ञान, नॉलेज आणि घटनेप्रती, दीनदलितांप्रती, भटक्यांप्रती त्यांची जी भावना आहे ती वेळोवेळी व्यक्त करत असतात.